यहाँ पे अपनी साइकिल की चेन ठीक कर रहे हैं. उसने बस एक गुटखा उसका चेंज करना है. <clears throat> तर भावांनो, हे बघू शकता, जाय लावून दिला आपल्या गॅसवर, थोडंसं पाणी टाकलं, कारण की मॅगी बनवू म्हणलं. हो, भेटले तर हे बाईक रायडिंगवाले सगळे सगळे नमस्कार हो. तर तुम्हाला पण भेटून बरं वाटलं, कारण की मेन गोष्ट म्हणजे इकडे तर आता आपली भाषा येईल समजत नाही मेन गोष्ट म्हणजे, आणि ऐकून न ऐकल्यासारखं करतात मेन मुद्दा म्हणजे, खरी गोष्ट तर.
साऊथमध्ये हिंदी बोलणं खूप अवघड आहे.
म्हणजे हिंदी येत असेल तरी बोलत नाही.
बोलून घेतील
येत असेल तरी बोलत नाही, खरंच बोलत नाहीत. पण खरं तुम्हाला पाहून पण आणि भेटून पण बरं वाटलं मेन गोष्ट म्हणजे.
ॲक्च्युली तुझ्याकडून लोकांनी इन्स्पायर घेतला पाहिजे.
आम्हाला पण.
तो पूर्ण भारत फिरतो, सायकलवरून फिरतो, नेपाळला जाऊन आला माणूस खायची गोष्ट.
बात ऐसी हुई है कि टेंट बाहर से पूरा अपना गीला हो चुका है और ठंड बहुत ज़्यादा बज रही थी टेंट में. मैं स्लीपिंग बैग के अंदर घुसा था, इसके कारण मुझे थोड़ी कम लगी. पर बात ऐसी हुई कि पूरा पूरा मतलब गीला ही हो चुका है टेंट, ऐसे ही बोल सकते हो. थोड़ी देर रुकना पड़ेगा, जब तक अपना सामान पैक होता है तब तक थोड़ा बाहर इसका जो पानी है वो मतलब बाहर जाके आप सभी को दिखाई देता हूँ मैं, झटकना पड़ेगा, क्योंकि बात ऐसी होती है कि जब तक उसका टेंट में पानी अगर ज़्यादा हो तो टेंट का वेट भी बहुत ज़्यादा बढ़ जाता है. तो चलिए बाहर जाके दिखाई देता हूँ मैं आपको, 2 सेकंड बस. और ठंडी ज़्यादा है, इसकी वजह से मैंने स्वेटर टाइप जैकेट ली थी, वो पहन लिए पहली. तो ये देखिए अपना जो टेंट है वो पूरा बाहर से पूरा गीला हो चुका है, दिख ही रहा होगा आपको. तो चलिए फटाफट अपना सामान है, जो लगेज है, सब कुछ अपने साइकिल के ऊपर पैक कर देता हूँ. ज़्यादा से ज़्यादा 10 मिनट लगेंगे और आगे अपना प्रवास पूरा कंटिन्यू करना पड़ेगा. बात ऐसी क्या हो रही है पता है क्या, मतलब जो कोहरा गिरता है ना उसके वजह से ये गीला होता है टेंट. और टेंट ये 24 घंटे के लिए वाटर प्रूफ रहता है, तो 24 घंटे बाद भी, पर ऐसे धीरे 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 करके जो छिट्टी पड़ती है ना वो सीधा मतलब खींचता है वो अंदर. तो कोई नहीं, फटाफट क्लियर करेंगे इसको और जल्दी से निकलेंगे. उस जगह से निकल चुके हैं और निकले हुए हमें लगभग लगभग 1 से 1.5 घंटा हो चुका है हम लोग साइकिलिंग कर रहे हैं. और ये देख सकते हो साइकिल, और हम लोग मतलब वहाँ से निकले यार, इधर रोड पे ट्रैफिक बहुत ज़्यादा है, आगे पीछे गाड़ी आगे पीछे गाड़ी, इसको वजह से ज़्यादा तो मतलब ये नहीं कर रहा हूँ. तो चलो भाई लोग, ऐसा कुछ रास्ता है और हम लोग जा रहे हैं इस रास्ते से. अभी भी बालाजी मतलब और बालाजी टेम्पल अभी भी मतलब लगभग 600 650 किलोमीटर है, 600 650 किलोमीटर. तो भाई लोग मतलब ऐसा अच्छा लग रहा है फील. और कल का जो वीडियो आया वो अगर आपने देखा नहीं होगा तो वो आई बटन पे उसकी लिंक है, ज़रूर से प्रेस कीजिए और देखिए, वो भी वीडियो बहुत अच्छा बना है, जिसमें हमने मतलब वो जो सिटी है विशाखापट्टनम, उसमें हमने मतलब कैंपिंग की थी। तो चलो भाई लोग, मित्रांनो, खूप जोरात सायकल चालू होती. रस्ता बघू शकता कसा एकदम क्लिअर आहे. आणि मेन विषय झाला असा की चेनच पडून गेली. हो, पडलो होतो मी पण आता. हे पहा, चला आता चेन बसवतो. हम लोग जा रहे थे रास्ते से, बात ऐसी हुई कि साइकिल की चेन है ना, पूरी चेन टूट गई है. देख सकते हो, पूरा एक गुटखा टूट ही गया है. तो बात ऐसी हुई कि रास्ते से जा रहा था और 2 से 3 बार साइकिल की चेन मतलब गिर के नीचे गिर गई, नीचे गिर गई. फिर मैंने फिर से बिठाई और वो सीधा गुटखा ही टूट गया. अभी जाना पड़ेगा आगे, 2 किलोमीटर पे एक गांव है, वहाँ पे जाके देखते हैं क्या होता है. तो ठीक है दोस्तों, जाते आगे. तर मित्रांनो, सायकल ढकलत ढकलत एका गावात आलो. सायकल उभी केली आणि पहिले काहीतरी नाश्ता करतो, कारण की खूप जास्त भूक लागली मला. हे बघू शकता, आता वडे घेतले, चटणी. हमने जिधर नाश्ता किया पीछे, वहाँ से थोड़ा सा दूर पे आया तो और यहाँ पे एक दुकान था, यहाँ पे अपनी साइकिल की चेन ठीक कर रहे हैं. उसने बस एक गुटखा उसका चेंज करना है. चलिए, 2 मिनट का काम है. तो भाई लोग, जहाँ पे हमने अपनी साइकिल का काम किया वहाँ से 10 से 20 किलोमीटर हम लोग आगे आ चुके हैं और एक मस्त ऐसी ढलान सी जगह मिली है. देख सकते हो, ढलान है और घाट टाइप बना हुआ है. पीछे थोड़ा घाट था और ढलान है. मस्त मज़ा आ रहा है साइकिल चलाते हुए और ऐसा फील हो रहा है कि मतलब ऐसी साइकिल चलती रहे. और आज लगभग लगभग हमने 30 टू 40 किलोमीटर का डिस्टेंस कवर कर चुके हैं और अभी टाइम हो रहा है कुछ 11:12, मतलब 11 बज के 20 मिनट हो चुके हैं. तो बहुत मस्त रोड है, देख सकते हो आगे, कोई दिक्कत की बात नहीं, आराम से जा रहे हैं हम लोग. और साइकिल का थोड़ा काम हुआ था, मतलब जो साइकिल का काम हुआ था, जो इसका आया था चेन का, वो तो क्लियर कर दिया, पर अभी उसका जो व्हील है ना, जो व्हील सही से काम नहीं कर रहा, उसकी वजह से अभी फिर से देखना पड़ेगा व्हील का क्या है. तो अगर अच्छी सी जगह मिले तो व्हील चेंज कर लें. तो मित्रों, हम लोग मतलब लगभग लगभग जहाँ पे पीछे एक जगह पे रुके थे वहाँ से कुछ 10 से 20 किलोमीटर भी आगे आ चुके हैं और अच्छा लग रहा है राइड करते समय, क्योंकि मैंने ज़्यादा वीडियो शूट नहीं किया. उसका मतलब रीज़न ये था कि धूप बहुत ज़्यादा हो रही थी, उसकी वजह से एक जगह पे थोड़ा रुका.
फिर आराम से आ रहा हूँ, आपसे सीधा 2 से 3 घंटे बाद ही मिल रहा हूँ। पूरा वीडियो दिन शूट कर रहा हूँ उसमें। और दिक्कत की बात कुछ नहीं, बस धूप की वजह से सर दर्द करता है थोड़ा, इसकी वजह से थोड़ा वीडियो निकालने का मन नहीं था। तो देखते हैं आगे कहीं पे अगर अच्छी सी जगह मिल जाए तो वहाँ पे स्टे लेना पड़ेगा। अभी इस रास्ते पर हमें बस ये तीसरा पेट्रोल पंप मिला है, जो कि यहाँ का पेट्रोल पंप है। इसके आगे भी देखना पड़ेगा। मुझे नहीं लगता आज पेट्रोल पंप मिलेगा, क्योंकि हाईवे बहुत बड़ा है, इसके कारण थोड़ा दूर दूर पेट्रोल पंप है इस रोड पे। चलेंगे, रास्ते पे चल रहे तो देखने की फिक्र नहीं, मतलब रुकने की ज़्यादा फिक्र नहीं करनी चाहिए। जहाँ पे जगह मिले वहाँ पे रुक जाना चाहिए।
India.
India Maharashtra. ये क्या है?
कत्ती.
क्यों, किस लिए?
चटू चटू की इंडिया, इंडिया का, इंडिया का.
Hello bro. Hello hi. ये किस लिए पर?
After cutting trees, trees. Enjoy the trip.
Okay, thank you.
Bye.
Okay, bye, take care. तर भावांनो, तिथं ते लहान लहान लेकरं होते, ते काय माहीत काय ते इंधन काळी काहीतरी तोडत होते. आपल्या इकडे ते काळ्या गिळ्या तोडतात तसं. आपल्याकडचं कसं युवे गिवे खुरपं असं कुऱ्हाड असते, तसं याच्याकडे हे कोयता, काय कोयता की काय विचार. मित्रांनो, रस्त्याने चाललो होतो आता आणि गरमी एवढी भयंकर गरमी आहे आणि इकडे लई बेकार डेंजर गरमी. तर बघा हा रस्ता आणि इथं हे मँगो घेतली आता माझा आणि पिऊ राहिलो. लई बेकार गरमी आहे भाऊ इकडे. थम्सअप घेतलं नाही याचं कारण काय की थम्सअप तर त्यांना थोडं हे वाटते म्हणून हेच घेतलं. चला हे घेतो आता मँगो, थोडासा आराम करतो मग जातो पुढे. भयंकर गरमी आहे रे बा इकडे. तर मित्रांनो, राईड करून आपल्याला आता लगभग लगभग कमी जास्त 4-4:30 वाजले आणि आपल्याला आता थांबायसाठी जागा पाहायला लागेल. समोर एक पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपावर परमिशन भेटते का? जर परमिशन भेटली तर इथं थांबून येतं, मग बघू समोर जायचं काय आहे तिथं, कारण की इथं समोर थोडा नाश्ता पाण्यासाठी हॉटेल पण आहे त्याच्यानं बघू काय आहे तिथं. कारण की खास करून तर मला वाटत नाही की भेटेन म्हणून, कारण की जे गावाच्या जवळ असतात पेट्रोल पंप त्याच्यावर भेटायला थोडी प्रॉब्लेम जाते. पण विचारायला काय जाते आपल्याला, विचारलंच नाही तर तसं थोडं ना चालेल, विचारून पाहावं लागेल. चला विचारून पाहू काय ते. मित्रांनो, त्यांना इथं परमिशन दिली थांबायसाठी, काही विषय नाही, थांबा म्हणले. इथं बाजूला कुठं पण टेंट लावा म्हणले एका ठिकाणी, काही टेन्शन नाही तसं. आणि जर आता बसायचं असेल तर मागं जागा आहे म्हणले, तिथं जाऊन बसा. तर चला थोडं फ्रेश होतो आणि मग जाऊन बसू मागे.
टेंट लावायला जागा तर कुठे भेटली चालते, त्यात काही विषय नाही. टेंट लावू आपण, तर पहिले फ्रेश होऊन जाऊ. फ्रेश झालं की थोडं बरं वाटतं. विषय असा झाला की आता ते म्हणले की या इथं टेंट लावा जसं इथं, पण ह्या गाड्याच्या ना कसं गाड्या जर बॅक आल्या तर बोलतो कसं ते म्हणतील येत नाही तशा गाड्या तर बॅक, पण आपल्या सेफ्टीसाठी आपण हे राहायचं. हे बघा बाहेर असा नजारा आहे इकडं मस्त. आपण काय आपण जंगलात पण झोपलो त्यात काय आपल्याला अडचण नाही. इकडून मस्तपैकी असा मोकळा नजारा आहे, इकडून कंपाऊंड आहे तसा काही विषय नाही. आणि इथं टेंट लावतो, इथं कॅमेरा पण आहे आणि तिकडल्या साईडला पण कॅमेरा आहे. इथं मस्त टेंट लावू आपण निवांतपैकी. आणि तसं तर पेट्रोल पंप आहे सध्या, सगळं रातभर पेट्रोल पंप चालू आहे, बाकी कुठल्या गोष्टीचं काही टेन्शन तर नाही आहे. पण पुढे न लावता मा म्हणणं आहे की पुढे न लावता टेंट म्हणजे पुढे कसं एक तर हे बघू शकता जागा कशी आहे इथं, एक तर ट्रक गिरक उभी आहेत, त्याच्यानं म्हणलं इकडल्या साईडला बरोबर सेफपैकी मस्त इथं लावतो टेंट. ओके, तर चला मस्तपैकी 5 मिनटात टेंट लावू आणि तुम्ही पण बघा. तर पेट्रोल पंप बघू शकता कसं आहे इथं, एकदम मोठं पेट्रोल पंप आहे, काही टेन्शन नाही. आणि तिकडे डिझेलचे हे टँक आहेत आणि इकडल्या साईडला पेट्रोल पंप. आणि हे बघा इकडे मोठ्या मोठ्या गाड्या उभ्या आहेत. हे पहा तिकडल्या साईडनं पण गाडी आहे, इकडल्या साईडनं पण गाड्या आहेत. तर या गाड्याच्या ना फक्त माझ्या मेन विषय कसं वाटते की टेंट जर कोणाला बॅक करता करता दिसलं नाही ना, आलं टेंटवर गाडी, काय करायचं रातचं कोणाचा काय भरोसा. त्याच्यानं असं वाटते सेफ आपल्या विश्वानं. ते म्हणले तुम्हाला जिथं लावायचं तिथं लावा, पण मला ते हे जागा आवडली. चला फटाफट 5 ते 10 मिनिटात मी इथं टेंट लावतो. तर मित्रांनो हे बघू शकता अशी काहीतरी जागा आहे इथं. आणि मस्तपैकी आपल्या तिकडे टेंट लावलं. आता सगळं सामान तिकडे घेऊन जाऊ. सामान आपले रस्ते गिस्ते सगळंच. तर मेन विषय म्हणजे ते काका म्हणले हे इथं घर आहे म्हणले, इथं म्हणजे घर म्हणजे वसान आहे ते आपल्या भाषेत, कोण नाही राहत तरी. तर म्हणले इचुकाटा यायचा इकडे जास्त भेवाय, तू तिकडल्या कोपऱ्यात राह, इकडल्या कोपऱ्यात काही टेन्शन नाही, कारण इकडे माणसं पण झोपतात. म्हणलं बरं आहे, ही बी एक चांगली गोष्ट आहे. तर चला काही विषय नाही, कोणा काळजी केली तर तेवढंच बरं वाटते, बाकी काय, बाकी तर काही नाही. 2 मिनटं फक्त थोडं सामान. तर भावांनो सगळं काही झालं आता, मस्त टेंट इथं लावलं, थोडा वेळ आराम केला आणि थोडा अंधार झाला. तर चला आपण मॅगी बनवू. म्हणून परमिशन काढली, ते म्हणले तिकडल्या त्या कोपऱ्यामध्ये जाऊन तू मॅगी बनवू शकता. तर उचलतो आता सगळं गबाळ आणि तिथं जातो आणि तिथं भेटतो तुम्हाला. बस 2च मिनिटाची गोष्ट आहे, कारण की एवढं सगळं हाती घेऊन कसं जाऊ. मित्रांनो आपलं हे लायटर आहे आणि लायटर बकवास निघलं, लायटरनं ज्यानं पेट्रोल नव्हतं राहिलं, मग माचीस जाऊन घेऊन आलो. सगळं सामान आणलं आपण पाहू शकता. पण मेन विषय म्हणजे आपलं लायटरच नव्हतं, तर मग काय. थांबा आता 2 मिनटं पहिले गॅस पेटवून घेतो. <clears throat> तर भावांनो हे बघू शकता जाय लावून दिला आपल्या गॅसवर, थोडंसं पाणी टाकलं कारण की मॅगी बनवू म्हणलं. आपलं लायटरनं थोडी गद्दारी केली, लायटर जळतच नव्हतं. तर मॅगीचे राहिलेच किती 3 पॅकेट, तेच कशाला ठेवतो आता, ते घेतो संपवून. थांबा 2 मिनटं. हे बघू शकता गरम पाणी झालं थोडं कोमट कोमट, त्याच्यामध्ये त्याला करतो आता मॅगी देतो टाकून सगळं सगळं. ओके बघा 2 मिनिट थांबा, हे सगळं सगळं याचे मसाल्याचे पुढे आपण काढतो, 2 मिनिट टाकतोय. मस्तपैकी मॅगी बनवून राहिलो आता. हे बघू शकता मॅगी बनवून राहिली. थोडा हे जास्त जाय जास्त करतो म्हणजे लवकर आपली मॅगी होऊन जाईल. ओके पटापट आटपवलं की नाही बरं होऊन जाईल. हे पहा बुटावर पाणी सांडलं. आणि त्या दिवशी मित्रांनो भात टाकत होतो, भात टाकता टाकता डायरेक्ट बघून उलटं पडलं होतं, काय सांगू तुम्हाला, लय डेंजर गोष्ट झाली होती. पण जे हे मॅगी करू राहिलो की नाही लय खुशी. तुम्हाला वाटत आहे ट्रॅव्हलिंग लय सोपं आहे, काही टेन्शन नाही कुठल्या गोष्टीचं, मस्त मजा येते. जो करते ना त्याला समजते लय मजा येते. मस्त टेंटच्या बाहेर बसून मॅगी खायची, कोण्या जंगलात टेंट लावायला आहे, मस्त चांदण्या पायाच्या वर बशाचं. नाही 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 नाही, सगळी गलत फहमी आहे तुमची, माहिती आहे का? जेवढी मजा येते ना त्याच्यापेक्षा जास्त नाही नाही नाही, मजा कमी येते, मजा जास्त येते ना त्याच्यापेक्षा कमी. 75% तर ट्रॅव्हलिंगमध्ये लय फजिता. चला मॅगी झाली मस्त आपली. आता थोडंसं पाणी जास्त पाहिजे त्यात, म्हणजे सूप पियाला मजा येते, बाकी काही विषय नाही. चला हे बघा हे मस्त आहे. भात काय 2 घंटे लावते रे बाबा भात बनायले. मॅगी काय शिजली मॅगी. आता थोडंसं हे वर खाली वर खाली गेलं का शिजली मॅगी. मॅगीचं काही टेन्शन नाही. ओके भारी वाटू राहिला. शिजली नाही अजून. तुम्ही शिजली की नाही हाताने दाबून पाहत असताना, पण आपलं तसं नाही, खाऊनच पाहायचं आणि डायरेक्ट शिजली की नाही शिजली लगेच समजते एका मिनिटात. थोडं जास्त झालं पाणी, जास्त नाही झालं पाणी, बरोबर आहे. सूप पाहिजे ना आपल्याला थोडं पियाले. ओके. विषय असा झाला की ते ब्लॉग सगळं एडिट वगैरे झाला आणि बाहेर आलो होतो, पण आपले मुंबईचे भाऊ भेटले. तर हे बाईक रायडिंगवाले सगळे सगळे नमस्कार हो. तर तुम्हाला पण भेटून बरं वाटलं, कारण की मेन गोष्ट म्हणजे इकडे तर आता आपली भाषा येते समजत नाही मेन गोष्ट म्हणजे, आणि ऐकून न ऐकल्यासारखं करतात मेन मुद्दा म्हणजे, खरी गोष्ट तर.
साऊथमध्ये हिंदी बोलणं खूप अवघड आहे, अवघड आहे.
म्हणजे हिंदी येत असेल तरी बोलत नाही.
बोलून घेतील
येत असेल तरी बोलत नाही, खरंच बोलत नाहीत. पण खरं तुम्हाला पाहून पण आणि भेटून पण बरं वाटलं, मेन गोष्ट म्हणजे.
ॲक्च्युली तुझ्याकडून लोकांनी इन्स्पायर घेतला पाहिजे की तू पूर्ण भारत भ्रमण करतो, सायकलवरून फिरतोय.
आपलं आम्हाला पण.
नेपाळला जाऊन हा माणूस खायची गोष्ट नाही. सायकलवरून दिवसाला 120, 123, 30 किलोमीटर सायकल चालवणं, स्टॅमिना आणि कॅपॅसिटी पण तेवढी पाहिजे ना.
बरोबर. हा, बरोबर बरोबर.
नाही, जबरदस्त जबरदस्त, प्रश्नच नाही.
सगळा सायकलवर संसार सोडून सायकल घेऊन फिरायची गोष्ट आहे.
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे एक स्वतः म्हणजे एक जिद्द पाहिजे.
जिद्द तर पाहिजे.
आणि पहिली गोष्ट तर आपला मराठी माणूस कुठे हार मानत नाही, हे पहिला मेन मुद्दा. बरोबर भाऊ?
मराठा काय ते
हा, बरोबर, खरी गोष्ट.
करत पाहिजे. भावाला लाईक, सबस्क्राईब सगळं करा, सोडू नका. एवढं तू कष्ट करतोय, फिरतोय, स्वतःचा आनंद जपतोय.
बर,
आणि जिंकणार जिंकणार बाबा, एक दिवस 100% जिंकणार.
अरे 100%.
एक दिवस करणार,
हा,
ज्या हिशोबानं स्वप्न पाहतोय ना त्या हिशोबानं आता धीरे धीरे चालू आहे.
होणार होणार. होणार होणार होणार.
बरं बरं.
हार नाही मानायचे, हार मानायचे नाही.
शेगाव गजानन महाराज तुला नक्की पावणार, करणार तू हे सगळं.
हा, हार मानायची नाही.
नमस्कार भाऊ, जय महाराष्ट्र. मी श्री संत गजानन महाराज शेगाव, मी all india cycle ride करू.
ती सायकल आता होती ना, ती आज आज झोपल्या मध्ये.
बरोबर. तर चला मित्रांनो, यांना भेटून तर खरंच मला खूप चांगलं वाटलं, कारण की
आम्हाला सुद्धा मजा आली, समाधान वाटलं. आणि दादा जिंकणार नक्की. तुम्ही जेवढे असेल लाईक टपाटप टपाटप लाईक करा.
बरोबर. आणि मेन गोष्ट म्हणजे आता कमी जास्त इथं येऊन मला 5 दिवस झाले आणि या लोकांना आपली भाषा पण समजत नाही आणि म्हणजे ऐकतात आणि न ऐकल्यासारखं करतात. मेन मुद्दा म्हणजे आता इथं तर ठीक आहे, पण अजून आता जसं आपण आंध्र प्रदेशच्या बाहेर जाऊ ना तसं तर अजून पण प्रॉब्लेम येणार भाषेची.
कर्नाटकमध्ये लय इश्यू.
हां, लय इश्यू आहे, लय म्हणजे मी सांगतो लोक थांबू पण देत नाहीत. मेन गोष्ट म्हणजे हिंदी बोललं की लगेच इग्नोर.
कर्नाटकमध्ये हिंदी बोले की.
हां, लय वाईट कंडिशन. पण काही विषय नाही, महादेव जर सोबत आहे सगळं नीट होईल.
होणार होणार दादा, रिजल्ट आने में टाइम लगता है, लेकिन जब भी आता है टाइम बदल देता है, बदल.
बाकी काय बदललेच आहे, बरोबर आहे. तर चला मित्रांनो, खरंच आता थोड्या गप्पा मारू यांच्यासोबत आणि मग जाऊ. तर मित्रांनो, आपण टेंटमध्ये मॅगी आणली, बघू शकता मॅगी खाता. खूप मस्त, एक नंबर. हे मच्छर थांब ना बे. जबरदस्त मॅगी. तर भावांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि आपला व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करा, जे की तुमच्या मित्रांना की दाखवा त्यांना की दत्ता भाऊ कसे ट्रॅव्हलिंग करतात. तर बाकी मस्त सगळं, काय टेन्शन नाही तुमच्या आशीर्वादानं. चला भावांनो, भेटू अशा काही एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.